ओझर येथे ऑल इंडिया संविधान आर्मी राज्यस्तरीय बैठक दिनांक 15 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाली. बैठकीचं उद्घाटन राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया संविधान आर्मी व महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ, संविधान बचाव चळवळीचे प्रणेते, कामगार नेते, आंदोलन पुरुष जगनभाऊ सोनवणे BA LLB यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. तसेच यावेळी संविधान आर्मीचे संविधान रक्षक सैनिक देशभक्त नाशिक जिल्हा कमिटीतर्फे त्यांचे संविधानाची प्रत व तिरंगा ध्वज भेट देऊन फेटा बांधून मध्ये स्वागत करण्यात आलं. संविधान तिरंगा गौरव रॅली निघाली. संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानं संविधान आर्मीतर्फे संविधान तिरंगा गौरव रॅली काढण्यात आली. संविधानाच्या प्रास्ताविकाचं सामूहिक वाचन. सर्वप्रथम सामूहिकरित्या संविधानाची प्रस्ताविकेचं वाचन करण्यात आलं. संविधान पूजन, तिरंगा पूजन आणि संविधान निर्माते पूजन झालं. विविध विषयांचे व विविध ठराव बैठकीत पार पडले. राष्ट्रगीत सामूहिकरित्या गाऊन कार्यक्रमाचं समापन करण्यात आलं. राज्यस्तरीय बैठक प्रचंड यशस्वी करून राज्यातील सर्व कार्यकर्त्यांची भोजनाची व्यवस्था व नियोजन संविधान आर्मी नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष संविधान रक्षक सैनिक देशभक्त शशिकांत भाऊ शार्दूल यांनी केलं. यावेळी राज्यभरातील व नागरिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील सर्व नूतन कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देऊन स्वागत करण्यात आलं. नाशिक जिल्हा संविधान आर्मी कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष अशोकदादा उगले नाशिक तसेच राज्यातील विविध 10 संघटनांचे पदाधिकारी यावेळी बैठकीस उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संविधान आर्मी जिल्हा उपाध्यक्ष संविधान रक्षक सैनिक देशभक्त कांचनराव जाधव ओझर यांनी केलं. यावेळी संविधान आर्मी ओझर शहर अध्यक्ष दिवाकर जाधव व सर्व संविधान रक्षक सैनिक महिला वर्ग यांनी बैठक यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमात शीलाताई जाधव, फरीदाताई शेख, पूजा सोनवणे, मायाताई मोहिते उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी फरीदा शेख, नाशिक.